एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. बदलापूर बलात्कारातील आरोपी अक्षय शिंदेचा एन्काऊंटर फेक, चौकशी समितीचा 5 पोलिसांवर ठपका. बदलापूर येथील शाळेतील 2 लहान मुलींवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या अक्षय शिंदे याच्या पोलीस एन्काऊंटरबाबत एक खळबळजनक माहिती समोर आलेली आहे. अक्षय शिंदे याचा मृत्यू बनावट चकमकीत झाल्याचा अहवाल सोमवारी 20 जानेवारी MUMBAI उच्च न्यायालयात सादर करण्यात आला. न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे यांनी या अहवालाचं न्यायालयात वाचन केलं आणि यामध्ये अनेक धक्कादायक गोष्टींचा उल्लेख आहे. अक्षय शिंदे याला बदलापूरच्या दिशेनं नेत असताना त्याने मुंब्रा बायपास नजीक गाडीतच पोलिसांची रिव्हॉल्वर हिसकावून घेतली आणि यामधून त्याने पोलिसांच्या दिशेनं गोळीबार केला. त्यानंतर पोलिसांनी स्वरक्षणार्थ केलेल्या गोळीबारात अक्षयचा मृत्यू झालाय असा दावा पोलिसांकडून करण्यात आला. मात्र चौकशी अहवालात अक्षय शिंदे याला बनावट चकमकीत मारण्यात आल्याचं नमूद करण्यात आलेलं आहे. या बनावट चकमकीतील 5 पोलीस कर्मचाऱ्यांनी आपल्या बळाचा गैरपद्धतीनं वापर केला आहे. त्यामुळे हे 5 पोलीस कर्मचारी अक्षय शिंदे याच्या मृत्यूसाठी जबाबदार आहेत असं संबंधित अहवालात नमूद करण्यात आलं आहे. Bureau report, SBN Marathi, Badlapur.